माढा मतदारसंघात संजीवराजेंना उमेदवारी मागितली यात गैर असे काहीही नाही. रणजितसिंहांनी त्यांची धास्ती घेऊ नये. मतदारसंघात संजीवराजेंचा जनाधार असल्याने आम्ही या मतदारसंघावर दावा केला आहे. खासदार रणजितसिंह व आमदार जयकुमार गोरे यांच्याशी आमचे वैयक्तिक वैर नसून ते राजकीय आहे. रणजितसिंह उगाचच आकांड तांडव करत असल्याची टीका आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदार रणजितसिंह यांच्यावर पत्रकार परिषदेत केली. दरम्यान खासदार रणजितसिंह निंबाळकर हे जलनायक नसून पाणीदार खासदार असल्याची कोपरखळीही आमदार रामराजेंनी मारली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वराज्य सप्ताहाची माहिती देण्यासाठी शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार रामराजे बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, कार्याध्यक्ष अमित कदम, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सोनाली पोळ, जिल्हा बँकेचे संचालक दत्तानाना ढमाळ, जिल्हा सरचिटणीस निवास शिंदे, राजेंद्र लवंगारे, अरविंद कदम यावेळी उपस्थित होते. VM news Marathi, Satara.
महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून देश पातळीवर गेलेली आहे. परवाही आमचा एक मेळावा झाला, तर दिल्लीतले काही लोक दिसली, त्यांची पदं मला सांगता येणार नाहीत. परंतु हा स्वराज्य सप्ताह 12 ते 19 आहे, हा आपल्या पुरता फक्त नाही तर सर्व महाराष्ट्रात आहे. आणि 19ला शिवजयंती असल्यामुळे तिथं तो कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असेल. आणि त्याला दोन्हीला देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री निश्चितच हजर राहतील. पण एकंदरीतच शिवछत्रपतींच्या मुळं आपल्या जिल्ह्याशी जे काही शिवछत्रपतींचे संबंध आहेत, त्यामुळे या मेळाव्याला अशी नाविन्यपूर्ण अशी एक झळाळी आपण या जिल्ह्यात देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढं बाकी नक्की येत नाही, अजिबात सभापतींनी ओळखतात, हे कोणाचा दबाव घेणार नाही. माझ्या समजुतीने आधुनिक काळात आपण हे इलेक्शन करतोय, सर्वे हे होणार, सगळ्या पार्टींचे होणार आणि मग काय फायनल होईल ते होईल. परंतु आम्ही मागणीच करायची नाही का? आम्ही फलटणला जो मेळावा घेतला त्यात खटावची लोकं होती, माणची काही प्रमुख लोकं होती, फक्त फलटणची जास्त संख्येने आली होती, एवढाच विषय. मला दबाव बिबाव काही कुठल्या पार्टीवर टाकायचं नाही, कोणाबद्दल काही बोलायचं नाही. मी माझी मागणी केलेली आहे की फलटण माण मतदारसंघातनं माढाचा जो भाग आहे त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. पक्ष पातळीवर आम्ही करू. पक्ष पातळीवर आमचे नेते अजितदादा यांनी सातारा जिल्ह्यात आम्हाला सातारा जिल्हा हा आम्ही मागितलेला आहे, अधिकृत मागितलेला आहे त्यांच्या लेवलला.
हो,
त्यावेळी मी मागायला प्रश्न
त्याच्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाहीये तुम्ही.
नाही, पण मी त्यांनी आता नेत्याने
म्हणजे तिथं सभा जशी तुम्ही फलटणमध्ये घेतली तशी सातारा सभा घेऊन सातारा सुद्धा तुम्ही उमेदवार देणार आहे असं काही तुम्ही बोललेलं नाही.
सातारा जिल्हा त्यांनी मागितल्यामुळे आमच्याकडे जे काही उमेदवार आलेले आहेत या विषयावर निश्चितपणे चर्चा आज दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या चर्चा मुंबईत सुरू आहे अशी माझी माहिती आहे. माझं नॉलेज नाही, मला ज्ञात नाही ते, तर त्यांच्या काही चर्चा ज्या चालू आहेत त्या चर्चेत आणखीन कळेल की कोण कुठे मिळणार आहे. तर मी मागायचं काय कारण? या सगळ्या गोष्टी तुम्ही मला एक कळत नाही की पार्टी लेवलच्या अधिकृत गोष्टी ज्या असतात त्या मला विचारून काय फायदा? आणि जरी मला माहिती असेल तरी मी सांगेन.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, Royal Biryani and Caterers.